मुलगा म्हणाला, आई तू जर येत असेल ना मी स्वागत घेणार नाही काय. समोर बघितलं, आई बसेले. मुलगा गेला स्वागत घेण्यासाठी, शाळेच्या प्रांगणामध्ये गेला. आई तू येऊ नको, नाही येत रे बाळा, नाही येत तुझा. समोर गेला, स्वागत झालं, बसला. गावातल्या माणसांनी सत्कार केला. आईला वाटलं माझा बाळ खूप मोठा झाला, शिक्षण झालं, कलेक्टर झाला, मला त्याचं स्वागत बघायचंच. अंगावरती रग घेतली, समोर गेला. आई समोर उभी, बाळूचं स्वागत चालू होतं. कुठंतरी त्या बाळूची नजर आईवरती पडली आणि बाळू म्हणतो, आई. बाळूने आईकडे बघितलं, स्वागत झालं, घरी आला. राग आला बाळूला, आई तुला सांगितलं होतं येऊ नको. निघाला तो, पुण्याला गेला, रागा रागात गेला, पुढे गेला. कोणीतरी सांगितलं तर पुण्याला राहतो. आई तिथं त्याला भेटायला गेली बाळूला. दरवाजाची बेल वाजवली, आतून आवाज आला, माझा बाळू इथंच राहतो का? बाळूने आईकडे बघितलं, समोर बघितलं, सोफा सेटवरती बसलेले बाळू. पत्नी आहे या घरामध्ये नाही गे. बाळून बघितलं, पत्नीला विचारलं, अगं कोण आलं? पत्नीला विचारलं त्याला कोण? यांनी काय म्हणायला पाहिजे होते, माझी आई आली. हा म्हणाला, कोणीतरी भिकारी आली आपल्या दाराच्या समोर भीक मागण्यासाठी. किती दुःख असेल आईला. स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. खऱ्या अर्थानं आम्हाला आईची गरज आहे. आई माझी
हे
दरवाजा वाजवला, उघडला, मुलगा घरी आला. काही दिवस झाले, मुलाचं काम पडलं, घरातला ट्रंक होता उघडला आणि ते बघितलं, वाचलं. अरे आई, अरे बाळा, तू म्हणत होता ना तुझा डोळा खराब झाला. त्या पत्रामध्ये मजकूर होता लिहिलेला, अरे तू लहान होता ना बाळू, तुझ्या गावामध्ये बागडत होता, खेळत होता, पळता पळता तुझा दगड, त्या दगडाला डोकं आपटलं रे बाळू, तुझा डोळा फुटला आणि माझा स्वतःचा डोळा काढून तुला दिला. आणि तू म्हणतो ना आई तुला डोळा नाही, अरे बाळा माझा डोळा मी तुला दिला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मुलांना तुम्ही घडवा, सोबत संस्कार द्या. हा जो कार्यक्रम हे जे मंडळी घेतात ना, याच्यामध्ये त्यांचा काही मोठेपणा नाहीये, त्यांचा त्याच्यामध्ये हाच उद्देश आहे.